तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आज 7 एप्रिल आणि आपण पाहणार आहोत कालचे कांद्याचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: पुणे पिंपरी येथील सर्वसाधारण दर 650 रुपये, चांदवड येथील उन्हाळी कांदा 820 रुपये, तर लाल कांदा 550 रुपये, कराडचा हळवा कांदा 800 रुपये प्रति क्विंटल, कोल्हापूर येथील कांदा गेला 700 रुपये, पंढरपूरचा लाल कांदा 710 रुपये, पुणे मोशी 600 रुपये प्रति क्विंटल, पुणे मोशी 450 रुपये स्थानिक वाहनासाठी. त्यानंतर येवला आंदरसूळ उन्हाळी कांदा 680 रुपये, येवला येथील उन्हाळी कांदा 681 रुपये, कोपरगाव उन्हाळी कांदा 700 रुपये, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 751 रुपये, तर लाल कांदा 421 रुपये, पिंपळगाव उन्हाळी कांदा 851 रुपये, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 600 रुपये, वाई येथील स्थानिक कांदा 500 रुपये, नेवासा घोडेगाव लाल कांदा 600 रुपये, तर उन्हाळी कांदा 630 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 630 आणि पुणे मांजरी येथील स्थानिक कांदा गेला 700 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक 6 एप्रिलचे कांद्याचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या बाजारभावाचे अपडेट्स आणि शेतीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.